जनतेच्या, शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या अनेक समस्याच्या अनुषंगाने पंधरा जवळपास त्यांच्या मागण्या आहेत. त्या मागणीच्या अनुषंगाने ते आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आजचा सहावा दिवस आहे आणि मला दोन तीन दिवसापर्यंत थोडंसं मी सिरियस घेतलं नव्हतं त्या विषयाला, पण कालपासून लक्षात आलं की हा व्यक्ती वय झालेला असतानाही आमरण उपोषण करतात आणि लढणं हे त्यांच्या रक्तातच आहे. मीरा
आपण उपोषण करताना भेट दिली आहे, उपोषण स्थळाची पाहणी केलेली आहे, तर काय सांगाल की सर्वसामान्य शेतकरी आणि शेतमजुराच्या दृष्टिकोनातनं जे जनतेचे प्रश्न आहेत ते या ठिकाणी मिटावेत या दृष्टीने त्यांनी उपोषण घातलं, काय सांगाल?
मुळात निरामुद्दीन साहेब हे एक लढाऊ कार्यकर्ते आहेत. माझ्या प्रशासकीय कालावधीमध्ये त्यांनी जनतेच्या प्रश्नासाठी अनेक वेळा आंदोलनं, निवेदनं आणि आवाज उठवलेला मी त्याचा साक्षीदार आहे. पण मागच्या सहा दिवसापासून ते या ठिकाणी जनतेच्या, शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या अनेक समस्याच्या अनुषंगाने पंधरा जवळपास त्यांच्या मागण्या आहेत. त्या मागणीच्या अनुषंगाने ते आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आजचा सहावा दिवस आहे आणि मला दोन तीन दिवसापर्यंत थोडंसं मी सिरियस घेतलं नव्हतं त्या विषयाला, पण कालपासून लक्षात आलं की हा व्यक्ती वय झालेला असतानाही आमरण उपोषण करतात आणि लढणं हे त्यांच्या रक्तातच आहे. मिरामुद्दीन यांना पूर्ण शहर ओळखतं. ते कधी एकाही मागणीमध्ये त्यांची स्वतःची मागणी नाही आहे, ते सामान्य माणसासाठी मागणी आहे. एक सत्ता पक्षातला पदाधिकारी म्हणून माझ्या भावना वाटल्या की आपलं एक जुनं नातं, सहकारी आहेत माझे ते जुने, त्यामुळं मी आज या ठिकाणी भेटायला आलो. आत्तापर्यंत वैद्यकीय अधिकाऱ्यांची टीम होती, त्यांची sugar B P level check केली. शुगर जवळपास नव्वद ब्याण्णव शुगर आलेली आहे. बी पी पण बऱ्यापैकी पंक्च्युएट होतोय. त्यामुळं ते कुठल्या पक्षातून उपोषण करतात, काय करतात, हा बाब गौण आहे. सामान्य शेतकऱ्यांसाठी, शहरातल्या नागरिकांसाठी ते उपोषण करतायत, ही अत्यंत भूषणावह बाब नाही आहे. कारण काही अडीअडचणी असते दूर करण्यासाठी त्या लढतायत. पण आजची त्यांची परिस्थिती पाहता खूप खालावलेली आहे. मी त्यांना धीर दिले, त्यांना विनंती केली. या ठिकाणी आमचे चाचा आहेत, शत्रुघ्न दादा आहेत, राजू का राजू कांबळे आहेत, राजू पाटील आहेत, वकील साहेब आहेत, सर्व या ठिकाणी पदाधिकारी आहेत. पक्षीय विषय नाही, पण या गावातला एक लढाऊ कार्यकर्ता म्हणून मिरामुद्दीन साहेबांच्या प्रश्नावरती प्रशासनाने दखल घेणं अत्यंत आवश्यक आहे. या ठिकाणी मी सत्ता पक्षातला पदाधिकारी असलो तर मी माझ्या वरिष्ठ नेत्यांना तात्काळ कळवल. त्याचबरोबर या ठिकाणून माननीय जिल्हाधिकारी साहेबांना मी आता या ठिकाणी बोलणं झालं, माननीय उपजिल्हाधिकारी साहेबांना बोलणं झालं, माननीय शिव मॅडम असले यांच्याशी माझं बोलणं झालं. ते सर्व येऊन ज्या समस्या मागण्या आहेत त्या इथं सोडवणाऱ्या त्या शक्यतो या ठिकाणी सोडवण्याचा ते प्रयत्न नक्कीच करतील. ज्या समस्या मागण्या शासन स्तरावरच्या आहेत त्याच्यासाठी ते यांच्याकडून मागणीचा अहवाल घेऊन ते शासनाला पाठपुरावा करतील असं मला त्यांनी आता नुकतंच सांगितलंय. त्या पद्धतीनं अं, यांना मी विनंती केलेली आहे. तब्येत महत्त्वाची आहे आणि मीराबाईलाही माझी विनंती आहे की आज प्रशासनाचे पदाधिकारी येतील किंवा सकाळी अधिकारी येतील, पदाधिकारी येतील, तर आपण त्यांच्या विनंतीला मान द्यावं आणि आपला लढा हा मागणीचा कायम ठेवा, पण तब्येत पण सांभाळणं आवश्यक आहे.